सांगायचं, आम्ही हरिनामाच्या दवाखान्यात गेलतो, आता आमच्या बिमारीचं निदान झालं, तेव्हा ते न चुकता उरलेल्या दिवसामध्ये ऍडमिट होतील किंवा पुढच्या वर्षी ऍडमिट होतील आणि त्यांच्या सुद्धा बिमारीचं निदान होईल. त्यासाठी कीर्तन हे
ब्रह्मरस घे काढा तेणे पीडा वारेल.
जय हो.
पथ्य नाम विठोबाचे अनिक काही क्षुल्लके. ब्रह्मरस तेणे पीडा वारेल. हे ब्रह्मरस घे काढा तेणे पीडा वारेल. हे ब्रह्मरस घे काढा तेणे पीडा वारेल. ब्रह्मरस घे काढा तेणे पीडा वारेल. पथ्य नाम विठोबाचे, पथ्य नाम विठोबाचे अनेक काही क्षुल्लके.
ब्रह्मरस काढा घेईल तेणे पीडा वारेल. जो ब्रह्मरस हे हरिनामाचा जो ब्रह्मरस घेईल तर त्याची पीडा वारल्या जाईल, लक्षात घ्याल, निघून जाईल. त्याच्यासाठी या हरिनामामध्ये ज्या संतांनी तुमच्या बिमारीचं संशोधन केलं, कीर्तन हे 10 गोष्टीसाठीच आहे, लक्षात घ्या, बाकी गोष्टीसाठी कीर्तन नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ह्या 10 गोष्टी घालवण्यासाठी कीर्तन आहे. कीर्तन 2 तास टाइमपास नाही, कीर्तन 2 तास करमणूक नाही आणि कीर्तन 2 तास विरंगुळ्याचं साधन नाही. तर कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप. या नारदाच्या गादीवर केवढाही वक्ता असेल आणि तो वक्तृत्व करताना, कीर्तन करताना हरिरूप झाला पाहिजे आणि श्रवण करते सुद्धा हरिरूप झाले पाहिजे. त्यालाच कीर्तन चांगलं म्हणतात. नुसता कीर्तन चांगलं नाही माझे मायबाप. कीर्तन 2 तास टाइमपास नाही, 2 तास विरंगुळ नाही किंवा करमणुकीचं साधन नाही. विठ्ठल. त्यासाठी सांगतो, हेची थोर भक्ती आवडते देवा. आता भगवंत परमात्म्याला नेमकं आवडतं तरी काय? लक्षात घ्या, भगवंत परमात्म्याला नेमकं आवडतं तरी काय? प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे माझे मायबाप, प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. आता आमच्या मृदंगाचार्याला मृदंग वाजवणं आवडते, आमच्या भागवत बाबाला गायन करणं आवडते, मला कीर्तन करणं आवडते. प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. पण ज्या माझे ज्ञानोबाराय म्हणतात, विषय विषयाचा परी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू ते गोडू विषय जीवासी झाला. परमार्थ एवढा गोड आहे, पण या कलियुगामध्ये लिंबाच्या पाल्यासारखा कडू लागत आहे.
संसार एवढा दुःखमूळ आहे तरी ते साखरेसारखा गोड लागत आहे. ज्ञानोबराला दिव्य दृष्टी.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. विश्रांती नाही कुठे, रात्र दिवस तळमळ. काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागले ओढाळ. एक वनावे शरण, दृष्टी देईल निर्मळ. धर्म जागो सदैवाचा, देवा पर उपकारी. धर्म जागो सदैवाचा, देवा पर उपकारी. जागो सदैवाचा, देवा पर उपकारी. आंधळा दृष्टी देतो, त्याचे नाम
संसार दुःखमुळं चहूकडे इंगळ. आता संसारात कसं आहे, चटके बसतात ना बाबा, बोलत चला तुम्ही. त्यासाठी सांगतो, आपली जी आवड निवड आहे, आपण इथं आलतो आवड, भगवंताला आवडीचा परमार्थ आवडते का सवडीचा? मग संसारिक माणसं सवडीनं परमार्थ करतात का आवडीनं करतात? बोलत चला आता. सवडीनं करतात, हे लक्षात घ्या. संसारिक माणसं सवडीनं परमार्थ करतात आणि जे खरे भगवंत परमात्म्याशी तल्लीन झाले, एकरूप झाले, ते आवडीनं करतात. आवडीनं भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. पण भगवंत परमात्म्याचं कसं नाव घ्यावं लागते? आवडीनं. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. त्यासाठी आपण जे आंधळी भक्ती करतो, आंधळी भक्ती करणारे फार उथळ पाण्यासारखे बडबड करतात. भागवत बाबा, अनंत वाचाळ बरळती बरळन, त्या कैसा गोपाळ पावे हरी. ही लक्षात घ्या. आमच्या नारायण बाबाचा 3-4 वेळेस अपमान केला, लक्षात घ्या, जाहीरपणे सांगतो. अहो, प्रत्येकाचं ज्ञान, प्रत्येकाचे विचार आणि प्रत्येकाची अभ्यासाची लिंक सारखी नसते. एकच अभंग असते, प्रत्येक वक्ता वेगवेगळं कीर्तन करते एकाच अभंगावर. प्रत्येकाचा बुद्ध्यांक वेगळा असतो.
नुसते कपडे घातले म्हणून तुम्हाला वाटत नाही आम्ही ज्ञानी आहोत, हेच भाग सोडून द्या. आमच्या नारायण बाबाचं तुम्ही गावकऱ्यांनी कौतुक करावं, मी तर प्रत्यक्ष कौतुक करतो. कारण की जो झिंजावलेल्या अवस्थेमधला माणूस आज भागवत करत असेल तर त्या एवढा कोणीच भाग्यवान माणूस नाही. लक्षात घ्या. त्यासाठी सांगतो, आपलेच माणसं आपला घात करत असतात, आपलेच माणसं आपला घात करतात. पण आपलं लेकरू आता हे बालक वाजवत आहे, जर मी म्हटलं बालका तू थांबून जाय, तुला सर्व बोल वाजवता येत नाही, आता मलाच त्यातली अक्कल नाही, मी फक्त म्हणायचं, असं बरोबर आहे का? नाही. कारण की त्याला प्रोत्साहन द्या. काही उणिवा असतील तर सांगा मोठ्या मनानं, त्याला खरा परमार्थ म्हणतात. विठ्ठल. त्यासाठी हेची थोर भक्ती. भक्तीचे किती प्रकार आहेत बाबा? नविधा भक्ती, 9 भक्ती आहेत. नाम प्रधान 1, रूप प्रधान 3, नाम प्रधान 3 आणि भाव प्रधान 3. लक्ष देऊन ऐका. किती भक्ती किती आहे? नविधा भक्ती. तर नविधा भक्तीपैकी जी श्रवण भक्ती आहे ती श्रवण भक्ती कोणी केली? हनुमंतरायांनी केली. लक्षात घ्या, श्रवण भक्ती कोणी केली? हनुमंतरायांनी केली. जी कीर्तन भक्ती आहे, नाम प्रधान भक्ती 3 सांगायला होता. जी श्रवण भक्ती आहे ती हनुमंतरायांनी केली आणि आपली जी कीर्तन भक्ती आहे ती वाल्मिक ऋषीने केली, वाल्मिक ऋषीने केली. आणि जे स्मरण भक्ती आहे ती सीता मातेने केली. आता या नाम प्रधान 3 भक्ती आहेत. आता जे श्रवण भक्ती म्हणजे कोणती?